नमस्कार, Marathwada Neta यूट्यूबमध्ये आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. लातूर महानगरपालिकेचा महापौर, उपमहापौर यांची निवड झाली. आता स्थायीचा चेअरमन कोण होणार, बांधकाम सभापती कोण होणार, विरोधी पक्षनेता कोण होणार आणि स्वीकृत नगरसेवक कोण होणार, अशा वेगवेगळ्या नावाची चर्चा जोरात सुरू आहे. आता लातूर मनपाची सारी भिस्त ही अमित देशमुख यांच्यावर अवलंबून आहे. एक अल्पसंख्याकाच्या व्यक्तीला स्थायी समितीचं सभापती करावं असं लोकांना वाटतं. त्याचबरोबर दीपक सूळ मोस्ट सिनियर यांची ही भीती, जर भिवून केलं तर दीपक सूळला करणार, जर अल्पसंख्याकाला न्याय देण्यासाठी केलं तर एखाद्या सिनियर किंवा अनुभवी अल्पसंख्याक नगरसेवकाला करणार. हे काँग्रेसच्या बाजूनं झालं. विरोधी पक्षनेत्यामध्ये दोन तीन नावाची चर्चा आहे. एक देवीदासराव काळे, रविशंकर जाधव. देवीदास काळे हे मोस्ट भाजप सिनियर लीडर, अनुभवी आणि ज्यांना गटनेतापदी निवड केलेली आहे. मग ते खरोखर प्रभावीपणे लढणार का, आणि जर लढले तर बजेट आणण्यासाठी काय किंवा काय काय करावं लागणार, किंवा गटनेता म्हणून मठपती यांची जी नियुक्ती झालेली आहे त्यांना बसवराजजी पाटील यांनी फार मस्त सल्ला दिला की तुम्ही गटनेता म्हणून चांगलं काम करा. तसं भूमिगत गटारीचं काम जोरात सुरू आहे. विलासरावजी देशमुख मार्ग नाही जरी म्हणलं तरी शिवाजी चौकापर्यंत रिफ्लेक्टर लावून तयार झालेला आहे. म्हणजे जवळजवळ निम्मा तयार झाला, निम्मा राहिलेला आहे. म्हणजे वृक्षारोपणाचा भाग आहे आणि मनपाला शिस्त लावणं ही गरजेचं आहे. त्याचबरोबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा सत्तर फुटी पुतळा हाही लवकरात लवकर उभारला पाहिजे.
यापुढे जाऊन स्वच्छता, आज कर्मधर्म संयोगानं भारतातील सर्वात सुंदर शहर, स्वच्छ शहर असलेल्या इंदोरमध्ये रस्त्यावर कागदाचा तुकडा दाखवा आणि बक्षीस मिळवा. मी सारखं सकाळी सात वाजल्यापासनं साडे अकरापर्यंत मी, आमचे चालक, आमचे अनिकेत सारखं पाहत होतो, कुठं कचऱ्याचा एखादा ढिगारा किंवा काही दिसतंय का, तर कुठंच नाही. सुंदर रस्ते, स्वच्छ रस्ते. काल सायंकाळी रस्त्याच्या कडेची स्वच्छता वेगळी, अद्ययावत मशीन. तर जे इंदोरला होतं ते लातूरला करायला अमित देशमुखांनी प्रयत्न करावा. उत्पन्नाची साधनं वाढवावी, बीओटी तत्वावर कॉम्प्लेक्स बांधावेत. या वेगवेगळ्या योजना आहेत, टॅक्सेस आहेत किंवा ज्या थकबाक्या आहेत त्या वसुली कराव्यात आणि केंद्रातनं राज्यातनं बजेट आणण्याचा प्रयत्न करावा आणि अमित देशमुखांनी आपला ठसा निर्माण करावा. त्याचबरोबर एक नाही धड भाराभर चिंध्या, तीन तीन कारभारी ज्यांचं काहीच नाही, हे लातूर हाय पिल्लो म्हणायचं, दुसऱ्याने म्हणायचं ही लढाई निलंगा विरुद्ध लातूर आहे काय, तिसऱ्यानं म्हणायचं की मला तोंड उघडायला लावू नका. अरे काय बोलताय काय राव, तोंड उघडायला लावू नका म्हणजे उघडा ना. आता जिल्हा बँकेची निवडणूक आहे, खाल्ल्या मिठाला जागा ना. मग रमेश कराड असो, अभिमन्यू पवार असो, संभाजीराव असो, यांनीही जिल्हा बँक आता थोड्या दिवसात निवडणूक लागेल, एक वर्षाच्या आत. मायबापाच्या इमानदारीनं, पक्षाशी इमानदारी, मायबापाचे सोडा, पक्षाच्या इमानदारीनं ह्यांनी काम करून दाखवावं. अमित देशमुखांनीही ज्या विश्वासाला पात्र ठेवून लोकांनी तुम्हाला साथ दिली, दलित असतील, मुस्लिम असतील, मोठ्या प्रमाणात अल्पसंख्याक वस्तीत घाणीचं साम्राज्य आहे, दलित वस्ती स्वच्छता नाही, दिवाबत्ती नाही, लाईट नाही. आणि अमित देशमुखनी इंदोर पॅटर्न नाही पण लातूर पॅटर्न, जे जे नवं ते लातूरला हवं ते करून दाखवायची एक सुवर्ण संधी आलेली आहे. जिल्हा परिषदेला सुद्धा आता त्यांची रेणापूर पंचायत समिती काही सभापती करायचा म्हणजे एकतर भाजपचा होणार किंवा मग अडीच वर्ष भाजप, अडीच वर्ष मनसेचा होणार.
कारण ह्यांच्याकडे तर उमेदवारच नाही. लातूर तसं त्यांच्याकडेच होतं, औसा हे पहिल्यांदा अभिमन्यू पवार यांच्याकडे आलेलं आहे. आणि अशा एका परिस्थितीमध्ये लातूर जिल्हा, लातूर शहर, महानगरपालिका खूप काही करून दाखवायची संधी आहे. पुतळे सुशोभीकरण कसं असावं, आम्ही काल परवा एक छायाचित्र टाकलं की छत्रपती शाहूराजेंच्या पुतळ्याला अक्षरशः झाडांनी घेरलं, एकही पुतळा व्यवस्थित सुशोभीकरण केलेलं नाही. नांदेड बघा, त्या मानानं नांदेड पुतळे सुशोभीकरणाचं एकदम मॉडेल, रोल मॉडेल आहे. आणि अमित देशमुखांनीही आता शिवराज पाटलांचं जे स्मारक होणार आहे तेही लवकरात लवकर प्रस्ताव पाठवून मुख्यमंत्री देणार आहेत निधी, ते करावं. जिल्हा परिषदेमध्ये सुद्धा प्रभावी विरोधी पक्ष कसा असावा हेही त्यांनी दाखवून द्यावं. त्यामुळं अमित देशमुख विरुद्ध संभाजीराव, तसंच अमित देशमुख विरुद्ध रमेश कराड, अमित देशमुख विरुद्ध अभिमन्यू पवार. विरुद्ध म्हणजे वैचारिक विरुद्ध, म्हणजे काय बांधाचे भांडण नाही तर सकाळी भांडते तर संध्याकाळी लातूरमध्ये नाही तर मुंबईमध्ये एका हॉटेलमध्ये हे नाश्ता चहा जेवायला एकत्र असते. त्यामुळं असाही लातूरचा पॅटर्न भाजपनं महानगरपालिकेत प्रभावी विरोधी पक्षनेता कसा असावा दाखवून द्यावा आणि अमित देशमुखनी महानगरपालिकेचा विकास कसा असावा हे दाखवून द्यावं सत्ताधारी म्हणून. म्हणून ही कसरत आहे अमित देशमुखांची, ही कसरत आहे रमेश कराडांची, ही कसरत आहे आपले अभिमन्यू पवार यांची. आणि एक बसवराज पाटलासारखा अभ्यासू, मितभाषी, बाते कम काम ज्यादा, अर्चना पाटील भरपूर अडथळ्याच्या शर्यतीत सुद्धा त्यांची काम करायची धमक, कृषी मंत्र्याला नुकतंच त्यांनी भेटून एक डिमांड पण केलेली आहे. आणि अशा एका परिस्थितीमध्ये केंद्रात राज्यात सरकार आहे. बघूया आता बाजी कोण मारणार, अमित देशमुख बाजी मारणार, संभाजीराव बाजी मारणार की अभिमन्यू पवार मारणार की रमेश कराड मारणार? हे पहा, लोकांना वाईट वाटलं लातूर शहर मतदारसंघात लातूर ग्रामीणमध्ये रमेश कराड एका सभेत बोलले, आमचं काम म्हणजे पाकिस्तानात हिंदुस्थानचा झेंडा लावल्यासारखं. ठीक आहे, त्याचा शब्दशः अर्थ कोणी काही काढला आणि आम्हाला भाजपचा प्रवक्ता म्हणा काही म्हणा, आम्ही त्याचा विचार करत नाही. आम्ही पत्रकार आहोत, आम्ही आमच्या विचाराशी बांधील आहोत. गांडीत दम असला अनेक मोठे मोठे पत्रकार वन वे कुमार केतकरलाही लोकांनी उभं आडवं फाडलं, तुम्ही बघितलं असताल की ताई तुम्ही ही चूक केली. असो, पण लातूर जिल्ह्याचं भवितव्य हे खरोखर उज्ज्वल होणार का? आणि हे सगळे नेते हे इमानदारीनं काम करणार की फक्त उगा लुटूपुटूची लढाई खेळणार, हे काळ आणि वेळ ठरणार आहे. मित्र हो, तुम्ही खूप पाहता पण सबस्क्राईब करत नाही. माझी विनंती आहे, Marathwada Neta यूट्यूब सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.